लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव सा समितीतर्फे सांगलीतील पुष्पराज चौक येथे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात समितीचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते व सदस्य कुमार वायदंडे यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर मोहिते म्हणाले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी समाजातील शोषित, वंचित, कामगार, दलित यांच्यासाठी आपल्या साहित्याच्या माध्यमातून लढा दिला. त्यांचे लेखन आणि विचार आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांचे अनुकरण करून सामाजिक परिवर्तन घडवणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. कार्यक्रमात सतीश मोहिते, नंदकुमार घाडगे, शेखर मोहिते, भीमराव साठे, आप्पासाहेब साठे, वनिता कांबळे, प्राध्यापक रवींद्र ढाले, आशाताई पवार, विक्रम मोहिते, संजय लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आमच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीच्या सर्व पदाधिकारी तसेच सांगली जिल्ह्यातील मातंग समाजाचे सर्व बहुजन समाजात काम करणारे समाज बांधवांनी या ठिकाणाला उपस्थिती देऊन अण्णाभाऊ साठे यांना विनम्र पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे. येणाऱ्या काळात पुढील ज्या काही जयंतीच्या कार्यक्रम आहेत ते सर्व समाजानं व समितीच्या तसेच अण्णाभाऊ प्रेमींच्या नेतृत्वाखाली आणि सर्व मताने होणार आहेत. तरी सर्वांनी इथून पुढच्या काळात सर्व होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित द्यावी हीच मी विनंती करतो.